नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी जिव्हाळ्याचा विषय म्हणजे शेतकरी कर्जमाफी. मग शेतकरी कर्जमाफी अजूनपर्यंत झालेली नाही, त्यातच आता अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात हाल झालेले आहे, नुकसान झालेले आहे. तर शेतकरी कर्जमाफी मिळावी, शेतकरी शेतमजूर यांचे मागण्या पूर्ण व्हाव्यात, त्यांचे हक्क त्यांना मिळावेत, यासाठी आता बच्चूभाऊ कडू यांच्या वतीने शेतकरी शेतमजूर हक्क यात्रा काढण्यात येणार आहे. त्या संदर्भात ते राज्यभर दौरा करणार आहेत. तर मग राज्यामध्ये जिल्हानिहाय दौरा त्यांनी निश्चित केलेला आहे, कोणत्या तारखेला कोणत्या जिल्ह्यात येणार आहे, तसेच त्या दौऱ्यादरम्यान त्यांच्या कार्यक्रमाचे स्वरूप कसे असणार आहे त्यांनी त्यांच्या परिपत्रकात माहिती दिलेली आहे, त्यांनी तशा सूचना दिलेल्या आहे. तर मग मित्रांनो, बच्चूभाऊ कडू यांचा दौरा कोणकोणत्या जिल्ह्यात कोणकोणत्या तारखेला असणार आहे आणि कार्यक्रमाचे स्वरूप कशा पद्धतीने असणार आहे आपण माहिती बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता बच्चूभाऊ कडू यांचा दौरा त्यांनी सांगितलेला आहे. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने हेही प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. प्रति सन्माननीय राज्य कार्यकारिणी पदाधिकारी, जिल्हा प्रमुख, शहर प्रमुख, प्रहार जनशक्ती पक्ष, प्रहार दिव्यांग क्रांती संस्था महाराष्ट्र यांना 26/8/2025 रोजी सूचित करण्यात आलेले आहे की विषय आहे शेतकरी शेतमजूर हक्क यात्रा जिल्हानिहाय दौरा कार्यक्रम आयोजनाबाबत. नमस्कार, माननीय सर्व पदाधिकाऱ्यांना कळविण्यात येते की प्रहार जनशक्ती पक्ष व प्रहार दिव्यांग क्रांती संस्थेच्या वतीने राज्यभरात शेतकरी शेतमजूर हक्क यात्रा आयोजित करण्यात येत आहे. या यात्रेचा उद्देश शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, मेंढपाळ, मच्छीमार व कामगार बांधवांच्या प्रश्नांना शासन दरबारी न्याय मिळवून देणे हा आहे. त्याकरिता जिल्हानिहाय दौरा कार्यक्रम खालीलप्रमाणे आहेत. त्याच्या कार्यक्रमाचे स्वरूप खालीलप्रमाणे आहे. मग 1 नंबरला आहे शेतकरी शेतमजूर हक्क सभा, सकाळी 10 ते दुपारी 12 वाजेपर्यंत. 2 नंबरला आहे जिल्हास्तरीय प्रहार दिव्यांग क्रांती मेळावा असणार आहे दुपारी 1 ते 3 दरम्यान. 3 नंबरचा जो कार्यक्रम असणार आहे पदाधिकारी बैठक दुपारी 4 ते 5 या दरम्यान पदाधिकारी बैठक होणार आहे. आणि चौथा जो कार्यक्रमाचे स्वरूप असणार आहे शेतकरी व शेतमजूर हक्क सभा सायंकाळी 6 ते रात्री 8 वाजेपर्यंत. त्याकरिता जिल्हानिहाय दौरा कार्यक्रम खालीलप्रमाणे पार पडेल. माजी राज्यमंत्री श्री बच्चूभाऊ कडू यांचा शेतकरी शेतमजूर हक्क यात्रा जिल्हानिहाय दौरा कार्यक्रम 1 नंबरला आहे. 30 तारखेपासून हा कार्यक्रम सुरू होतोय. मित्रांनो, शनिवारी वाशिम जिल्हा, वाशिम जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम होणार आहे 30 तारखेला, म्हणजे 30 ऑगस्ट रोजी या शेतकरी शेतमजूर हक्क यात्रेची सुरुवात होणार आहे. 31 ऑगस्टला बुलढाणा जिल्ह्यामध्ये होणार आहे हा कार्यक्रम. 3 सप्टेंबरला नागपूर, 4 सप्टेंबरला भंडारा, 5 सप्टेंबरला गोंदिया, 11 सप्टेंबरला वर्धा, 12 सप्टेंबर शुक्रवारी यवतमाळ, 13 सप्टेंबर शनिवारी अकोला, 14 सप्टेंबर रविवारी लातूर, 15 सप्टेंबर सोमवारी सोलापूर, 17 सप्टेंबर बुधवारी अमरावती, 18 सप्टेंबर हिंगोली, 19 सप्टेंबरला परभणी, 20 सप्टेंबरला नांदेड, 23 सप्टेंबरला चंद्रपूर, 24 सप्टेंबरला गडचिरोली, 26 सप्टेंबरला बीड, 28 सप्टेंबरला धाराशिव, 29 सप्टेंबरला अहिल्यानगर, 30 सप्टेंबरला छत्रपती संभाजीनगर, 1 ऑक्टोबरला बुधवारी जालना आणि 5 ऑक्टोबरला रविवारी जळगाव आणि 6 ऑक्टोबरला सोमवारी नाशिक या ठिकाणी हा कार्यक्रम होणार आहे, शेतकरी शेतमजूर हक्क यात्रा. मग मित्रांनो, यामध्ये जे जिल्हे नाहीत त्यांची तारीख लवकरच सांगण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे बच्चूभाऊ कडू यांची शेतकरी शेतमजूर हक्क यात्रा सुरू होणार आहे. त्याचा जिल्हानिहाय दौरा कार्यक्रम वरीलप्रमाणे आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती द्या, हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.